पाटीनं पेन्सिल हे गाणं म्हणायचं आहे आपल्याला सगळ्यांना. हम्म. पाटीनं पेन्सिल घेऊ द्या किर, मला बी शाळेला येऊ द्या किर. गाणीन गोष्टी बी मिळून म्हणू, बोलात फिरू धरून फिरू, गाण्याच्या तालावर नाचू द्या किर, मला बी शाळेला येऊ द्या किर. अक्षरांची गाडी चाले पट पट पट, अंकाशी बी मी करतो झटपट, अंक अक्षरांचा खेळ मला येईल, कमी की जास्त फरक सांगा, मी लहान की मोठा याचा मनात दंगा, आईला बी समजून सांगू द्या किर, मला बी शाळेला येऊ द्या किर.